आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया ह्या सृष्टीत व सृष्टीच्या निर्मितीपासून भागवत कथा श्रवणाचा क्रम कसा होता. सर्वात प्रथम भगवान श्रीकृष्णांनी सृष्टी निर्मितीचा संकल्प केला. त्यांनी तीन गुणांनी युक्त ब्रह्मा, विष्णू, महेश यांची निर्मिती केली व त्यांना उत्पत्ती, स्थिती, लयची कार्ये दिलीत. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले, मला सृष्टी निर्मितीच्या कार्यात काही विघ्न येऊ नये म्हणून मी काय करावे? तेव्हा भगवंतांनी सांगितले, भागवत सप्ताहाची पारायणे करावीत. त्यांनी त्याप्रमाणे केले व सृष्टीची निर्मिती केली. भगवान शंकरांनी सांगितले, माझ्यात प्राकृत संहार करण्याची शक्ती आहे, परंतु आत्यंतिक प्रलयाची शक्ती नाही, ती कशी प्राप्त होईल? तेव्हा भगवंतांनी सांगितले, भागवत सप्ताहाची पारायणे करावीत. ती त्यांनी एक वर्ष केली व संहार व मोक्ष करण्याची शक्ती प्राप्त केली. नंतर देवगुरु बृहस्पतींकडून ही कथा उद्धवाने ऐकली. उद्धवाने परीक्षित राजास सांगितले, महर्षी शुकदेव हे साक्षात श्रीकृष्णाचेच स्वरूप आहे. ते तुम्हाला भागवत कथा ऐकवतील. ती श्रवण केल्यानंतर तुम्हाला निजधाम प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णांनी अवतार संपवल्यानंतर पुढे तीस वर्षांनी कलियुगात प्रथम शुकदेवांनी परीक्षित राजास भाद्रपद शुक्ल नवमीस भागवत कथा सांगण्यास प्रारंभ केला. त्यानंतर दोनशे वर्षांनी आषाढ व श्रावण शुक्ल नवमीपासून गोकर्णाने ही कथा सांगण्यास प्रारंभ केला. त्यानंतर पुढे तीस वर्षांनी कार्तिक शुक्ल नवमीपासून ब्रह्मपुत्र सनतकुमारादी मुनींनी भागवत कथा स्वतः वाचण्यास सुरुवात केली व त्यानंतर ह्या ग्रंथाचा प्रसार सर्व भक्तांपर्यंत कलियुगात झाला. श्री शुकदेवांनी भागवत ग्रंथाच्या समाप्तीच्या श्लोकात सांगितलेले आहे, श्रीमद भागवत शास्त्र कलियुगामध्ये साक्षात श्री कृष्णाची प्राप्ती करून देणारे आहे व नित्य प्रेमानंद रूप फळ देणारे आहे. श्री भागवत ग्रंथात सामान्य सृष्टी, विशेष सृष्टी संरक्षण, सृष्टी पोषण, कर्माची वासना, मन्वंतरातील आचार धर्म, परमेश्वरी लीला, सृष्टी संहार, मोक्ष व ईश्वर स्वरूप अशा दहा विषयांवरती सविस्तर वर्णन केलेले आहे. श्री व्यास मुनींनी श्री भागवत ग्रंथाची रचना केली. त्यानंतर ती आपला पुत्र शुकाचार्यांना दिली किंवा सांगितले. शुकाचार्यांनी परीक्षित राजास सांगितले, ही कथा सात दिवसात पूर्ण करावी. यास सप्ताह पारायण किंवा भागवत सप्ताह असे म्हणतात. भागवत कथा वाचनासाठी व भक्तांना श्रवण करण्यासाठी तीर्थस्थान, वन, मंदिर व स्वगृह ही स्थाने उत्तम आहेत.
जेथे ग्रंथ वाचन व श्रवण होणार आहे ती जागा आधीच गाईच्या शेणाने सारवून शुद्ध करावी, पवित्र करावी. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे गुढ्या, तोरणे, पताका लावून सुशोभित करावे, रांगोळी काढावी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रथम स्नानादी कर्मे आटोपून कथेत कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये म्हणून प्रथम गणेश पूजन करावे. पितरांच्या तृप्तीसाठी तर्पण विधी करावा. ब्रह्मादी सर्व देवांसहित भगवान श्रीकृष्णांची स्थापना करावी. षोडशोपचारे पूजन करावे. नंतर प्रदक्षिणा करावी. नंतर भागवत ग्रंथाचे पूजन करावे. नारळ किंवा श्रीफल हातात घेऊन प्रसन्न अंतःकरणाने भगवंतास प्रार्थना करावी व तो नारळ श्री भागवत ग्रंथाजवळ ठेवावा. ब्राह्मणांची पूजा करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करावा. जे महाराज, पंडित, कथाकार असतील त्यांनी उंच आसनावर बसावे. सूर्योदयापासून साडेतीन प्रहरापर्यंत कथा वाचन करावे. दुपारी थोडा विश्राम करून पुन्हा कथा सांगावी. महाराजांचे मुख जर उत्तरेकडे असेल तर श्रोत्यांनी पूर्वाभिमुख बसावे. महाराज पूर्वाभिमुख असतील तर श्रोत्यांनी उत्तराभिमुख बसावे. शुद्ध अंतःकरणाने कथा श्रवण करावे. या सप्ताहाच्या कालावधीत श्रोत्यांनी एक वेळ हविष्यान्न भोजन करावे. रात्री दूध साखर घ्यावी. ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून भूमीवरती शयन करावे. कुणाचीही निंदा या कालावधीत करू नये. सप्ताह समाप्तीनंतर ग्रंथाची व कथाकार महाराजांची पूजा करावी, मिरवणूक काढावी, प्रसाद द्यावा, तुळशीच्या माळा द्याव्यात. व्रताच्या किंवा सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता होण्यासाठी गीता पाठ करावा, होम हवन करावे. कथाकारांना, ब्राह्मणांना वस्त्र दान दक्षिणा द्यावी. अशा प्रकारे व्रताची, भागवत सप्ताहाची सांगता करावी. ही सर्व माहिती पद्मपुराण भागवत ग्रंथ स्कंद दहामधील काही सारांश, भागवत महात्म्यामधील दुसरा व तिसरा अध्याय व व्रतशिरोमणी ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.